वाजलेले आहेत पावणे सात. काहीतरी खायला करावं अशी इच्छा आहे, तर बघूया आता थोडं तळण तळणार आहे, चहा पिणार आहे. दाखवते तुम्हाला पुढे काय काय करणार आहे ते. ही पातळ आहे कढई आणि जळत पण नाही याच्यामध्ये तेल, त्यामुळे हीच माझी आवडती कढई मी घेतलेली आहे. तर या कढईमध्ये भरपूर तेल घेतलेलं आहे आता आणि हे सगळं तळण मी त्यातून काढणार आहे. तर जेव्हा तुम्ही तळण काढता त्यावेळेला मिरचीसुद्धा काढायची आठवणीने, कारण कुठेतरी कोशिंबिरीला किंवा नुसतीच दही भाताबरोबर वगैरे खायला मिरची खूप छान लागते. मग त्यावेळेला नेमकं एवढंचशा तेलामध्ये ती तळायची, त्याच्यापेक्षा जेव्हा तुम्ही तळण काढणार त्यावेळेला आठवणीने मिरची तळून ठेवायची. भरलेली मिरची, ताकातली मिरची असं म्हणतात ना त्याला. तर आता आपण प्रथम तळण काढूया चहा पीत पीत. एक तुकडा टाकून बघितला, लगेच वर आला, तेल तापलेलं आहे आता आपलं. तर आपण चहाबरोबर जरासं खायला सर्व तळून घेते आणि मग तुमच्याशी पुन्हा बोलते. ही आहेत पोह्याची मिरगुंड. तळण आपण पूर्णपणे काढलेलं आहे आणि तेल पूर्ण गरम आहे. तर आता आपण गॅस बंद केला आहे. तर ह्या मिरच्या आपण तळायला टाकलेल्या आहेत. हे बघा, मी मिरच्या पण आपण याच्यात तळून ठेवणार आहे. एक दोन तीन दिवस पुरतात. जास्तही तळल्या तुम्हाला खपत असते तर खपवा, चालतंय, आणि सुद्धा जास्त केलेलं. तर ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत दही भातावरती खायला किंवा कोशिंबिरीत घालायला. आता काय करायचं, एवढं तेल तर आपलं उरलं, हे घ्या. तर आपलं हे तेल तर आता सगळं उरलेलं आहे. मग आता ह्या तेलाचं तुम्ही काय करणार? तेल तर मी आता खालनं बंद केलेलं आहे. उरलेल्या तेलाचं काय करायचं तर ते मी आता तुम्हाला सांगते. मी उरलेल्या तेलाचं काय करते तुम्हाला माहिती आहे. नॉर्मली मी भरपूर फोडणी करून ठेवत असते दोन चार पाच दिवसाची एकदमच. तर हे जेव्हा तेल असं तळणीचं तुमचं उरतं त्यावेळेला त्याची फोडणी करून ठेवा. मोहरी, मस्त मोहरी घातलेली आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे घातले मी आता, प्लस कढीपत्ता घातला छानपैकी.
याच्यात जिरेसुद्धा मी आता घालणार. मी आता हे इकडनं, आता हे बंदच आहे बरं का, तर मी आता ही फोडणी करून ठेवणार. मग तुम्ही म्हणाल की ही अशी फोडणी करून ठेवलेली, फोडणी करून अशी चालते का असं तुम्ही मला विचाराल तर चालते, पुढे चार पाच दिवसपर्यंत चालू शकते, काहीच नाही, आठवडाभर सुद्धा चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी ही अशी मस्त चरचरीत, याला म्हणायचं चरचरीत फोडणी, मी अशी भरपूर हळद, म्हणजे ही आपल्याला भडंगाला वापरता येईल, भाजी आमटीला वापरता येईल, कोशिंबिरीला वापरता येईल. नंतरही आपल्याला ही गार झाली की एका दुसऱ्या स्टीलच्या पातेल्यामध्ये स किंवा स्टीलच्या डब्यात काढून ठेवा. हे बघा, आता मी हा हिंग घालते आहे भरपूर, मस्तच चवीला होणार आहे ही फोडणी. आत्ताच एवढी मस्त देखणी दिसायला लागलेली आहे. तर ही मी आत्ता फोडणी केलेली आहे. आता ही गार व्हायची मी वाट बघणार आहे. जर भडंग करायचं असेल तर आणि त्याच्यामध्ये तुम्ही लसूणही घालू शकता, तिखटाची पूड घालू शकता, पण आज मी भडंग करणार नाही आहे, तर आणि एक वेगळी रेसिपी करणार आहे, तर ती तुम्हाला दाखवते. पण त्यासाठी मला फोडणी गार व्हायला हवी आहे. एवढी फोडणी मला लागणार नाही आहे, मला थोडीच फोडणी लागणार आहे, पण बाकीची फोडणी मी उद्याच्या परवाच्या स्वयंपाकाला वापरणार आहे. तर तुम्ही म्हणाल की एकदा तळलेलं तेल वापरू नये परत, तर नाही, तसं नाही आहे. तर एकदा तळलेलं जे तेल असतं ते परत गरम करू नये, वापरू नये असा त्याचा अर्थ होत नाही. आता तुम्ही ह्याची फोडणी करून ठेवली की नाही अशी, तर मग ती ठेवा ठेवा आणि मग तुम्हाला कोशिंबिरीला घालायला उपयोगी पडते. ती काय परत तुम्ही गरम करणार आहे, किंवा भाजी आमटीला घा-, तुम्ही घालू शकता, कारण की ऑलरेडी भाजी आमटी तुम्ही केलेली असते आणि वरनं वरनं तुम्ही म्हणजे भाज्या ज्या आहेत किंवा आमटी जी आहे, डाळ जी आहे, त्याच्यात तुम्ही ती घालणार आहे, म्हणजे परत तेल नाही गरम करायचं. लक्षात आलं का तुमच्या की तेल परत गरम करू नका, म्हणजे ही फोडणी परत गरम करू नका, नाहीतर हे असं फोडणी केलेली तुम्ही पुन्हा वापरू शकता, तुम्हाला अजिबात आरोग्याला ते हानिकारक नाही. फक्त एकदा तळलेलं तेल हे परत उकळवायचं नाही, गरम करायचं नाही, कारण की ते मग तुम्हाला शरीराला आरोग्याला हानिकारक आहे. पण हे अशी फोडणी करून ठेवली आणि ती जर का तुम्ही स्वयंपाकात वापरली तर अजिबात काही त्रासदायक नाही. तर मी आता बघा कशी फोडणी वापरणार आहे ते. हे जेवायच्या वेळेपर्यंत मऊ पडतील, त्यामुळे च-, छान लागणार नाहीत ना. आत्ता कशी मस्त कुरकुरीत आहेत ती. हे बघा, आलं का?
मस्त. आता हे ॲल्युमिनियमचा डबा हा बघा आमच्या सासूबाईंचा. तर यामध्ये हे मी सगळं असं काढून ठेवणार आहे, ज्याच्यामुळे उद्या जरी हे राहिलं तरी मस्त राहील. हे बघा, एअर टाईट असतात हे डबे, फार छान राहतो.